प्रेक्षक हो नमस्कार. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या अध्यात्म आणि विज्ञानाच्या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मन करारे प्रसन्न ही साऱ्या संतांची शिकवण. हे मन शांत कसं ठेवावं आणि आनंदी आणि निरोगी कसं राहावं हेच सांगणारा हा कार्यक्रम. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा आरोग्यविषयीचा हा नवा कार्यक्रम आभा आणि जीवनशैली. प्राचीन योगशास्त्रात तेजोवलयाला अत्यंत महत्त्व आहे. आपण जर आपल्या घरातल्या देवघरात देवदेवतांची चित्र व्यवस्थित पाहिली तर त्यांच्या मस्तकाभोवती गोल तेजस्वी प्रकाश दाखवलेला असतो. हेच त्यांचे तेजोवलय असते. ऊर्जा स्वरूपात ते असल्यामुळं आपल्या साध्या डोळ्यांना ते चटकन दिसून येत नाही. मात्र काही विशिष्ट पद्धतीनं नियमित अभ्यासानं ते शक्य होतं. संपूर्ण प्रकृती ही देखील ऊर्जेनं भरलेली असते. सजीव निर्जीव वस्तूंमध्ये देखील ऊर्जा निर्माण होत असते. ही ऊर्जा सकारात्मक किंवा नकारात्मक अशा पद्धतीची असते. या ऊर्जेवरच आपला ऑरा ठरतो. पाहुयात याच ऊर्जेचे काय प्रकार आहेत ते आजच्या भागातून.
आपण ऑरामध्ये बघितलं की तेजस्विता, असामान्यता यामुळे आपला ऑरा तयार होतो. पण ही तेजस्विता येते कुठून हा प्रश्न निश्चितच प्रत्येकाच्या मनामध्ये येतो. आपण जर बघितलं तर संपूर्ण जगामध्ये सर्वत्र ऊर्जा भरलेली आहे. तसेच ते आपल्या शरीरामध्ये ऊर्जा भरलेली आहे. आपण ऊर्जेने भरलेलो आणि भारावलेलो आहोत. त्यामुळं जी तेज आपल्यामध्ये येतं ते ऊर्जेचं स्वरूप असतं. ही ऊर्जा कशी निर्माण होते, ऊर्जा म्हणजे काय, ह्याविषयीसुद्धा आपण जाणून घेऊयात. संपूर्ण जगत ऊर्जेने भरलेलं आहे, ऊर्जेची उत्पत्ती होते आणि याला शास्त्रीय आधार हा क्वांटम फिजिक्सने दिलेला आहे. भौतिकशास्त्रात म्हटल्याप्रमाणे प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूतून आणि व्यक्तीतून ही ऊर्जा बाहेर पडत असते आणि त्या ऊर्जेचं वलय जे तयार होतं त्यालाच आपण तेजोवलय असं म्हणतो किंवा ऑरा म्हणतो. तर ही बाहेर पडणारी ऊर्जा ही कशा प्रकारची असते? दोन प्रकारच्या ऊर्जा बाहेर पडतात. एक सकारात्मक ऊर्जा असते, एक नकारात्मक ऊर्जा असते. प्रामुख्याने हे दोनच आहेत. पण सकारात्मक ऊर्जा जी आहे ती ज्या वेळेला येते त्यावेळेला तुम्हाला चांगला ऑरा देऊन जाते. दिवसभरामध्ये आपण जे काही हालचाली करतो, प्रत्येक घटना घडत जाते, आपल्या शरीराची जी हालचाल होते ही ऊर्जेमुळंच होत असते. आणि ऊर्जा स्रोत आपले काय असतात तर आपले चांगले विचार, चांगले आचार, त्याचं आचरण, चांगल्या गोष्टी, निसर्ग, त्याचबरोबर काही रंग बघितल्यानंतर आपल्याला उत्साह येतो, काही गोष्टी पाहिल्यानंतर आपल्याला आनंद होतो आणि याच्यामुळंच सकारात्मक असा ऑरा आणि सकारात्मक ऊर्जा ही तयार होते आणि सकारात्मक ऊर्जेचं रूपांतर हे ऑरामध्ये होतं. तर ह्या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात आणि त्या घडलेल्या गोष्टी आपण आपल्या पद्धतीने कशा ॲब्सॉर्ब करतो किंवा आपण कशा स्वीकारतो याच्यावरती आपला ऑरा अवलंबून असतो. जसं आपण म्हटलो त्याप्रमाणे अन्न ग्रहण करणं हा एक महत्त्वाचा भाग या ऊर्जा निर्मितीमध्ये आहे. जे काही आपण अन्नग्रहण करतो, ज्या पद्धतीचं करतो त्या पद्धतीनुसारच आपली मनोभूमिका, आपले विचार हे तयार होत असतात. आता आपण तीन प्रकार अन्नाचेही मानलेले आहेत. एक आहे तो सात्विक आहार आहे, एक रजोगुणी आहार आहे आणि एक तमोगुणी आहार आहे. तर सात्विक आहार ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला सात्विक विचार आपल्या मनामध्ये येतात आणि त्या विचाराप्रमाणेच आपलं आचरण होतं. म्हणून सात्विकता ही सगळ्यात महत्त्वाची बाब ह्या ऑरामध्ये समाविष्ट असते. तसंच उरलेल्या दोन्ही गोष्टींसाठी आहे. रजोगुणी आहार घेतल्यानंतर आपल्याला रजोगुणाचा प्रभाव आपल्या शरीरामध्ये पडतो आणि त्यातून आपल्याला जे विचार येतात ते विचार त्यातून निर्माण होतात. तिसरा जो भाग आहे तो तमोगुणी आहे. आपण राक्षसी प्रवृत्ती म्हणतो, पण ही प्रवृत्ती येते कुठून? आणि पूर्वीच्या आपण राक्षसांचं बघितलं तर ते रसमात मांस भक्षण करत होते आणि त्याच्यातनं त्यांच्यामध्ये ती प्रवृत्ती बळावत होती आणि बळावलेल्या ह्या प्रवृत्तीमुळं त्यांचं विचारधारा, त्यांचा ऑरा हा त्याच पद्धतीने झालेला असतो. आपण जर बघितलं तर सात्विक माणसाचा ऑरा हा देवदेवतांसारखा, म्हणजे ज्याच्या पाठीमागे कुठेतरी तेजोवलय दिसावा असा असतो. तर राक्षसी किंवा तमोगुणी लोकांचा जो ऑरा आहे हा काळ्या रंगाचा असतो, तो प्रत्यक्षात आपल्याला आपल्या फोटोग्राफीमध्ये सुद्धा दिसत नाही. असं हे अन्नामधून आपल्या शरीरामध्ये, कारण शरीर ऊर्जेचं एक सगळ्यात मोठं केंद्र जे आहे ते तुमचं अन्नग्रहण करणं आहे. त्यामुळे जे काही अन्नग्रहण करतो त्याचंच रक्तामध्ये रूपांतर होतं आणि त्याच्याच माध्यमातून आपल्या संपूर्ण शरीराची रचना, आपल्या मनाची रचना ही बदलत जात असते.
तर हा विचार करत असताना आपण कशा पद्धतीने जगायचं, आपण कशा पद्धतीने आपलं व्यक्तिमत्व घडायचं आणि आपला ऑरा कसा चांगला करायचा याविषयी आपण विचार करू शकतो.
आभा आणि जीवनशैली या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण ऊर्जेची माहिती घेतली. भेटूयात ऊर्जेच्याच विविध प्रकारांसह मात्र पुढच्या भागात. बघत रहा आभा आणि जीवनशैली. नमस्कार.